महाराष्ट्राचा महासंग्राम या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. करमाळ्यामध्ये चक्क आपल्याच उमेदवाराला मतदान करू नका असं पत्रक काढण्याची नामुष्की राष्ट्रवादीवर ओढावली आहे. फक्त करमाळ्यातच नाही तर सांगोल्यातही काहीसा असाच घोळ राष्ट्रवादीनं घालून ठेवलाय. बघूयात राष्ट्रवादीत नेमकं चाललंय तरी काय.
हे आहेत करमाळ्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार संजय पाटील घाटणेकर. पण अजित पवारांनी मात्र त्यांच्याऐवजी अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांना मतदान करण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना केलंय. आता तुम्ही म्हणाल ही काय भानगड आहे, स्वतः अजित पवारांच्याच तोंडून ऐका.
ही पक्षाची कॉपी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रसिद्धी करता करमाळा विधानसभा मतदारसंघातील संजय कृष्णराव पाटील घाटणेकर यांची नॅशनलिस्ट काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार जाहीर करण्यात आली होती. संजय कृष्णराव पाटील घाटणेकर यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याबाबत कळवण्यात आले होते. काही तांत्रिक अडचणीमुळे मुदतीत अर्ज मागे घेता आला नाही, त्यामुळे तो तसाच राहिला. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीने करमाळा विधानसभा मतदारसंघासाठी श्री संजय मामा विठ्ठलराव शिंदे अपक्ष उमेदवार यांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी संपूर्ण शक्तीनिशी संजय मामा विठ्ठलराव शिंदे चिन्ह सफरचंद यांचे काम करून त्यांना निवडणुकीमध्ये यशस्वी करावे असं जाहीर आवाहन नॅशनलिस्ट काँग्रेस पक्षाकडनं करण्यात आलेले आहे. हे आमच्या सरचिटणीसीचं पत्र आणि जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष सगळ्यांना प्रसिद्धीच्या करता दिलेलं आहे. म्हणजे मी जे सांगितलं ते खरं आहे ना?
राष्ट्रवादी काँग्रेसच्या या युटर्नमुळे संजय पाटील घाटणेकर चांगलेच संतापलेत. अजितदादांना आपला हिसका दाखवून देऊ अशी धमकीच त्यांनी देऊन टाकली आहे.
अजित पवारांनी आम्हाला पाठिंबा दिला काय आणि नाही दिला काय त्याचा आम्हाला काही फरक पडणार नाही. सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही या करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये ही लढाई लढू आणि जिंकून दाखवू आणि अजित पवारांना शेतकऱ्यांचा हिसका काय असतो हे सुद्धा दाखवून देऊ.
बरं, करमाळा राष्ट्रवादी काँग्रेसमधला हा घोळ कमी की काय म्हणून तिकडे सोलापूर शहर उत्तरेचे पवारनिष्ठ उमेदवार मनोहर सपाटे यांनी तर कहरच केलाय. त्यांनी चक्क राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलन रॅलीलाच गुलाबी पाकळ्यांच्या पायघड्या घालण्याचा पराक्रम केला. बरं, करून थांबतील ते सपाटे कसले? त्यांनी एका दिंडोरीच्या बाबाचं भविष्य ऐकून आपण जिंकणार असल्याचा दावा ठोकलाय.
माझं ग्रमन ज्योतिषाने सांगितलंय की यावेळी मी आमदार होणार. नाशिकच्या दिंडोरीच्या बाबांना मी जाऊन भेटून आलो आणि त्याने मला सांगितलं.
तिकडे सांगोल्यातही आपला माजी जिल्हाध्यक्ष सोडून शेकापला पाठिंबा देण्याचा फतवा राष्ट्रवादी काँग्रेसला काढावा लागलाय. अर्थात हे सगळे घोळ आयारामांवर डोळा ठेवल्यानं झालेत हे इथं काही वेगळं सांगायला नकोच. आता बघूयात कधी काळीच्या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादी काँग्रेस यावेळी नेमकी कशी परफॉर्म करते येते. ब्युरो रिपोर्टसह सागर सुरवसे, News18 Lokmat.